आता बातम्या पाहूयात विस्ताराने. राज्यामध्ये उत्साहात मतदान झालेलं आहे. गेल्या वेळचा विक्रम मोडीत राज्यामध्ये सरासरी पासष्ट टक्के मतदान झालेलं आहे. कोल्हापूरमध्ये शहात्तर पूर्णांक पंचवीस टक्के मतदान झालंय. गेल्या वेळचा विक्रम मोडीत काढण्यात आलेला आहे. यावेळेस मतदान जास्त प्रमाणात झालेलं आहे. गडचिरोलीमध्ये त्र्याहत्तर टक्के मतदान झालं आहे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान केंद्राबाहेर काही ठिकाणी रांगा पाहायला मिळाल्या. सहा वाजेपर्यंतची वेळ होती. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदानाचा उत्साह पाहायला मिळतोय. सहा वाजेपर्यंत किती टक्के मतदान झालंय पाहूयात. मुंबई शहरामध्ये बावन्न पूर्णांक सात टक्के मतदान झालंय. मुंबई उपनगरमध्ये पंचावन्न पूर्णांक सत्याहत्तर टक्के मतदान झालंय. नागपूरमध्ये साठ पूर्णांक एकोणपन्नास, नांदेडमध्ये चौसष्ट पूर्णांक ब्याण्णव, नंदुरबारमध्ये एकोणसत्तर पूर्णांक पंधरा, नाशिकमध्ये सदुसष्ट पूर्णांक सत्तावन्न, उस्मानाबादमध्ये चौसष्ट पूर्णांक सत्तावीस, पालघरमध्ये पासष्ट पूर्णांक पंच्याण्णव, तर परभणीमध्ये सत्तर पूर्णांक अडतीस, पुण्यामध्ये साठ पूर्णांक सत्तर, रायगडमध्ये पासष्ट पूर्णांक पंच्याण्णव, रत्नागिरीमध्ये चौसष्ट पूर्णांक पासष्ट, सांगलीमध्ये एकाहत्तर पूर्णांक एकोणऐंशी, सिंधुदुर्गमध्ये अडुसष्ट पूर्णांक चाळीस टक्के मतदान झालंय. सोलापूरमध्ये सदुसष्ट पूर्णांक तीन, ठाण्यामध्ये छप्पन्न पूर्णांक पाच, वर्धामध्ये अडुसष्ट पूर्णांक तीस, वाशिममध्ये सहासष्ट पूर्णांक एक, यवतमाळमध्ये एकोणसत्तर पूर्णांक दोन, अहमदनगरमध्ये एकाहत्तर पूर्णांक त्र्याहत्तर, अकोलामध्ये छप्पन्न पूर्णांक एक्क्याऐंशी, अमरावतीमध्ये पासष्ट पूर्णांक सत्तावन्न, औरंगाबादमध्ये अडुसष्ट पूर्णांक तीन, बीडमध्ये पासष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्के मतदान झालंय. तर भंडारामध्ये एकोणसत्तर पूर्णांक बेचाळीस, बुलढाणामध्ये सत्तर पूर्णांक बत्तीस, चंद्रपूरमध्ये एकाहत्तर पूर्णांक सत्तावीस टक्के मतदान झालंय. धुळ्यामध्ये चौसष्ट पूर्णांक सत्तर टक्के, गडचिरोलीमध्ये त्र्याहत्तर पूर्णांक अडुसष्ट टक्के, गोंदियामध्ये एकोणसत्तर पूर्णांक त्रेपन्न टक्के, हिंगोलीमध्ये एकाहत्तर पूर्णांक सत्तर टक्के, जळगावमध्ये चौसष्ट पूर्णांक बेचाळीस टक्के मतदान झालंय. तर जालनामध्ये बहात्तर पूर्णांक तीस टक्के, कोल्हापूरमध्ये शहात्तर पूर्णांक पंचवीस टक्के, लातूरमध्ये सहासष्ट पूर्णांक ब्याण्णव टक्के, मुंबई शहर या ठिकाणी बावन्न पूर्णांक सात टक्के. एकूणच राज्यामध्ये सरासरी पासष्ट टक्के मतदान झालंय.
मुझे ऐसा लगता है कि जब जब वोटिंग परसेंटेज बढ़ता है तो बीजेपी को ही उसका फायदा होता है. तो मैं ऐसा मानता हूं कि निश्चित रूप से ये जो बढ़ा हुआ वोटिंग परसेंटेज है, ये बीजेपी और हमारे अलायंस के लिए, महायुति के लिए ये आ, फायदा हमको देगा और इसका फायदा हमको होगा.